मुख्यमंत्री पदावरून महाविकास आघाडीमध्ये वाद वाढण्याची शक्यता आहे. Uddhav Thackeray यांच्या चेहऱ्यावर आक्षेप असल्यास congress नं जाहीर करावा असा सवाल विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंनी congress ला केलाय. तर आम्ही लहान व्यक्तीसोबत चर्चा करत नाही असं म्हणत Nana Patole यांनी अंबादास दानवेंना प्रत्युत्तर दिलंय.
congress ने आक्षेप आम्हाला उद्धवजी चालत नाही म्हणून, काही हरकत नाही, करावं ना. आज उद्धवजी ठाकरे साहेब एक आश्वासक चेहरा या maharashtra ला काय देशाला आहे. उद्धवजी ठाकरेंच्या मागे जे जनमत आहे, उद्धवजींच्या सभा बघा, congress लाही सगळ्या ठिकाणी उद्धवजींना बोलवावं लागलं, इथं सोलापूरलाही बोलवावं लागलं congress ला, बारामतीलाही बोलवावं लागलं congress ला, धुळ्यालाही बोलवावं लागलं congress ला उद्धवजींना, अमरावतीलाही बोलवावं लागलं, वर्ध्यालाही बोलवावं लागलं. ही उद्धवजींची शक्ती आहे, उद्धवजींची ताकद आहे. म्हणजे ही उद्धवजींची ताकद आहे असं मी म्हणणार नाही, पण जनतेचं त्यांच्या मागे जे एक मोठ्या प्रमाणात एक जनमत त्यांच्या मागे म्हणतो, आज उद्धवजींका प्रभावी नेता या maharashtra त Mahavikas Aghadi कडे नाही.
काल त्या खालच्या लोकांशी काय चर्चा करावी? काल आम्ही, मी, शरद पवार साहेब, उद्धव साहेब होतो, आम्ही काल बोललो. त्यामुळे खाली कोण काय बोलतात त्याच्यावर काय लक्ष करावं?
Zee 24 taas.